टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. चाळीसगाव जी जळगाव चाळीसगाव तालुक्यातील टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि सरपंचाचे पती विजय पवार यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार आणि अनियमितता केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात गटविकास अधिकारी, पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडे पुराव्यासह तक्रारी करूनही चौकशी केली जात नसल्याने ग्रामस्थांनी आता थेट जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीना करनवाल यांच्याकडे विशेष पथकाद्वारे चौकशी करण्याची मागणी केली आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीचा गैरवापर. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीला पंधराव्या वित्त आयोगातून सन दोन हजार चोवीस ते पंचवीस आणि दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षांसाठी मिळालेला निधी नियमाप्रमाणे खर्च करण्यात आलेला नाही. ठराविक वॉर्डांमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेली रस्ते आणि गटारींची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. विशेष म्हणजे ही कामे पूर्ण झालेली नसतानाही संबंधित ठेकेदारांना चेकद्वारे मोठ्या प्रमाणात रक्कम अदा करण्यात आली आहे. या कामांचे ठरावही मोठ्या प्रमाणावर बोगस असल्याचा आरोप आहे. कनिष्ठ अभियंता आणि ग्रामसेवकाची कार्यपद्धती संशयाच्या भोवऱ्यात. पंचायत समितीचा कनिष्ठ अभियंता योगेश पाटील हा प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करत नाही. तो कार्यालयात बसूनच कामांची एमबी रेकॉर्ड तयार करतो आणि दोन टक्के कमिशन खिशात घालतो, असा थेट आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच ग्रामसेवक जळगाव येथून ये जा करतात आणि ग्रामपंचायतीमध्ये नियमित उपस्थित राहत नाहीत. यामुळे गावातील दैनंदिन कामकाजही ठप्प झाले आहे. पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेची समस्या. गेल्या सहा महिन्यांपासून गावकऱ्यांना पिण्याचे पाणी मिळत नाही. पंधरा ते वीस दिवसांनी पाणी येते, तेही अत्यंत अशुद्ध असते. गावात नियमित साफसफाई होत नसल्यामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. सरपंचांच्या पतीचा कारभार. सरपंच महिन्यातून एकदाच मासिक सभेसाठी ग्रामपंचायतीत येतात आणि नंतर कुठे असतात हे कोणालाही माहीत नाही. मात्र त्यांचे पती विजय पवार हे सकाळी नऊ वाजून तीस मिनिटेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत ग्रामपंचायतीत बसतात आणि सरपंचांच्या अधिकारात काम करतात. ते कर्मचाऱ्यांना आदेश देतात, महत्त्वाच्या कागदपत्रांची किर्द, खतावणी, मालमत्ता रजिस्टरची बेकायदेशीरपणे पाहणी करतात आणि काही कागदपत्रांवर स्वतःच पत्नीच्या सह्या करतात, असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीमध्ये बोगस ठराव तयार केले जात आहेत. घरकुल योजनेत मोठा गैरव्यवहार. घरकुल योजनेतही मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाले आहेत. ज्यांनी यापूर्वी घरकुलाचा लाभ घेतला आहे तसेच ज्यांच्याकडे आरसीसी घर आहे त्यांनाही पुन्हा घरकुलाचा लाभ देण्यात आल्याचे समोर आले आहे. चौकशीत टाळाटाळ आणि राजकीय दबाव. या सर्व प्रकरणांची गंभीर स्वरूपाची तक्रार गटविकास अधिकारी, पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडे पुराव्यासह करूनही चौकशी केली जात नाही. त्यामुळे सरपंच, ग्रामसेवक आणि सरपंचांचे पती यांना भ्रष्टाचार करायला मोकळे रान मिळत आहे. बोगस ग्रामसभा दाखवून त्याचे बोगस रेकॉर्ड तयार केल्याचेही पुराव्यासह सिद्ध झाले आहे. लोकांच्या अनेक तक्रारी असूनही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. नोटरीच्या आधारे झालेल्या खरेदी खतांच्या आधारे नमुना नंबर आठ तयार करण्यासाठीही मोठी रक्कम घेतली जाते. लेखापरीक्षण अहवालात अनियमितता स्पष्ट.
टाकळी ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार आणि अनियमितता झाल्याचे लेखापरीक्षण अहवाल आणि गुण नियंत्रण विभागाने दिलेल्या अहवालातून पुराव्यासह स्पष्ट झाले आहे. तरीही कोणतीही चौकशी होत नाही. यामागे राजकीय दबाव असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीना करनवाल यांनी विशेष पथकाद्वारे चौकशी करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आज सकाळी दहा वाजता टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीच्या सदस्यांची मासिक सभा होती. ही सभा सुरू होण्यापूर्वी प्रभाग क्रमांक सहामधल्या महिला मोठ्या संख्येने ग्रामपंचायतीमध्ये आल्या. पाण्याच्या प्रश्नावर, रस्त्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी त्यांनी सरपंचांना धारेवर धरलं. वास्तविकता सगळ्या समस्या गेल्या अनेक वर्ष, अनेक महिन्यापासून या ठिकाणी आहे. ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातल्या लोकांना पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी मिळत नाही, कोणत्या प्रकारची सफाई नाही, साऱ्या रस्त्यांवर प्रचंड प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. लोक संतप्त आहेत, परंतु लोकांच्या भावना, समस्या त्या ठिकाणी समजून घेतल्या जात नाही आणि त्या लोकांना आरेरावीचं उत्तर दिलं जातं. आज या ठिकाणी वास्तविकता सरपंचांनी उत्तर द्यायला पाहिजे, परंतु सरपंचाचा नवरा विजय पवार हा ग्रामपंचायत सदस्य बी नाही, मात्र हा ग्रामसेवकासोबत बसून त्या ठिकाणी महिलांच्या प्रश्नाला उत्तरं देत होता. याचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणावर या ग्रामपंचायतीमध्ये वाढलेला आहे. या ग्रामपंचायतीच्या विरोधात अनेक भ्रष्टाचाराच्या तक्रारी झालेल्या आहेत, पण गट विकास अधिकारी पंचायत समिती चाळीसगाव दडपणाखाली चौकशी करत नाही. शिवसाहेबांपर्यंत तक्रारी गेलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आज जो काही संताप, वास्तविकता तो संताप जो होता तो महिलांचा योग्य संताप होता. विहिरीला पाणी आहे, नदीला पाणी आहे, लोकांना त्या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी मिळत नाही, पाणी दूषित आहे, गावामध्ये अस्वच्छता, रोगराई त्या ठिकाणी सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र हे निवारण करण्याऐवजी विरोधकांना बदनाम करण्याचं जाणीवपूर्वक कुटील कारस्थान त्या ठिकाणी तो जो संदीप नावाचा सदस्य आहे, हा संदीप सदस्य गावामध्ये तो सदस्य आहे साधा ग्रामपंचायतीचा, परंतु ग्रामपंचायतीच्या साऱ्या कारभारामध्ये त्याचा प्रचंड हस्तक्षेप आहे. तो सरपंच म्हणून मिरवतो, तोच ग्राम सदस्य ग्रामसेवकावर अधिकार गाजवतो आणि प्रत्येक वेळी त्या ठिकाणी सदस्यांना दडपून मारतो. याच्यामुळं ग्रामपंचायत कोणाला काम करता येत नाही आणि सरपंच त्याच्या हातातलं बावलं झालेलं आहे. आता या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर मला बी डी ओंना आणि त्यांना सांगायचं आहे की ग्रामपंचायतीमध्ये जो काही गैरप्रकार सुरू आहे, आता अलीकडच्या वा चार सहा महिन्यामध्ये रस्त्यांची प्रचंड कामं त्या ठिकाणी बोगस झालेली, लाखो रुपयाचे चेक जवळजवळ ऐंशी नव्वद लाखापर्यंत चेक काढलेले, रस्त्यांची कामं बोगस झालेली आहे. दलित वस्तीमधल्या कामाची चौकशी सुरू आहे, परंतु ती त्या ठिकाणी बी डी ओ करत नाही, या ग्रामसेवक वेळेवर येत नाही. तर या सगळ्या प्रकारच्या अनुषंगाने या ठिकाणी पूर्णतः गावाची ग्रामसभा त्या ठिकाणी घ्यावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो.